नमस्कार, Apurva's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. मस्त टेस्टी aluvadi वेगळ्या पद्धतीने सासूबाईंनी बनवली. तर चविष्ट आणि झटपट गावाकडच्या पद्धतीची aluvadi कशी बनवायची ते पाहू. पण त्याआधी Apurva's Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. पाच सात आळूची पाने, अर्धा लिंबू, भाजून बारीक केलेलं कारळं अर्धी वाटी, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी खोबरे जिरं आलं आणि लसूण बारीक केलेलं, दोन चमचे तेल, अर्धी वाटी खिसलेलं वाळलेलं खोबरं, एक वाटी बेसन पीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. प्रथम एका बाउलमध्ये खिसलेलं खोबरं, बारीक केलेलं कारळं आणि कोथिंबीर हे सर्व मिक्स करायचं आणि साईडला ठेवायचं. आता परातीमध्ये लाल तिखट, गरम मसाला, हळद, मीठ, खोबरं, जिरं, आलं, लसूण बारीक केलेलं, दोन चमचे तेल, आणि लिंबू पिळून मिक्स करायचं. थोडं पाणी टाकून सर्व मिक्स करायचं. त्यानंतर बेसन पीठ टाकून सर्व एकजीव करायचं. पीठ जास्त पातळ करायचं नाही, थोडं घट्टच ठेवायचं. आता आळूचं पान घेऊन अशाप्रमाणे उलट्या पानावर बेसन पिठाचं मिश्रण लावायचं.
बेसन पिठाच्या मिश्रणावर खोबरं, कारळं आणि कोथिंबीर मिक्स केलेलं घालायचं आणि अशाप्रमाणे रोल बनवायचा. अशाप्रमाणे सर्व अळूच्या पानांचे रोल बनवायचे. आता गॅसवर पातेल्यामध्ये पेडण ठेवून त्यामध्ये पाणी ओतायचं आणि aluvadi शिजवण्यासाठी ठेवायची. बारीक गॅसवर पंधरा ते वीस मिनिटं aluvadi शिजवायची. वीस मिनिटांनी पहा aluvadi मस्त शिजलेली आहे. एका प्लेटमध्ये काढायचं आणि अळूवडीचे असे काप करायचे. आता कढईमध्ये चार चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये aluvadi टाकायची आणि हलक्या हाताने तेलामध्ये परतायची. दोन मिनिट aluvadi परतल्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट आणि मीठ टाकून परतवायचं. पहा मस्त aluvadi तयार आहे. नक्की ट्राय करून पहा. Thanks for watching Apurva's Recipe channel. Please like, share and subscribe.